मी दिनकर मोढवे काल आपल्या मीडियामार्फत आणि बाईटद्वारे घरकुलाचा मूळ विषय असताना ग्रामपंचायत सरपंच, त्यांचे सदस्य आणि जे कार्यकारिणी ग्रामपंचायत कार्यकारिणीवर नाही, त्यांनी काल बाईटद्वारे काही भाषा वापरली. माहिती अधिकार हा कायदा आहे. या कायद्यान्वये माहिती अधिकार अर्जदाराने मागितलेली माहिती ग्रामपंचायत दप्तरी अभिलेखात जी उपलब्ध आहे ती विहित मुदतीत देण्याबाबत काल मर्यादित अगदी कायद्यात केलेला आहे. या कायद्यान्वये माहिती देण्यासाठी ग्रामपंचायत म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर जनमाहिती अधिकारी तथा ग्रामसेवक यांची नियुक्त केलेली आहे. त्यांनी विहित मुदतीत माहिती देणे हे कायद्याने अभिप्रेत आहे. माहिती दिली नाही तर अपिलात जाता येतं आणि वारंवार जर माहिती दिलेली नाही, अपीलकर्त्याला त्रास दिला तर त्यांचे वरिष्ठ अधिकारी, विभाग प्रमुख यांनी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई त्या जनमाहिती अधिकारावर करावे असंही कायद्यात आहे. मूळ मुद्दा असा आहे की मी माहिती अधिकारान्वये ग्रामपंचायत मढकडे अर्ज केलेत. माहिती देणं हे ग्रामसेवकाचं काम आहे, जनमाहिती अधिकाऱ्याचं काम आहे. त्याशी दुरान्वयेही सरपंच, उपसरपंच, सदस्यांचा काडी मात्रही संबंध नाही किंवा त्यांचं ते जॉब कार्डही नाही. हा कामकाजाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. तुमचा अभिलेखात जी माहिती आहे ती आपण दिलेली द्यावीच लागते. फार दिवस तर विलंब करता येत नाही, नंतर शास्ती, शिस्तभंगाची कारवाई ही प्रक्रिया ठरलेली आहे. रोलच नाही सरपंचांचा, उपसरपंचांचा व सदस्यांचा माहिती पुरवणे, माहिती देणे किंवा माहिती अधिकार अर्जाचं हेडॅक घेणे. दिली. एक व्यक्ती म्हटली की दिनकर मोढवे यांचा माहिती अधिकार अर्ज जर येथून पुढे आला तर आम्ही त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू. जी व्यक्ती बोलली ती ग्रामपंचायतीचा सदस्यही नाही आज. ती व्यक्ती पंचायत समितीचा आज सदस्य नाही, माजी सदस्य आहे. म्हणजे हा जर कायदा आहे आणि माहिती अधिकार अर्ज केल्यानंतर मी पुनश्च त्यांच्या अर्ज केल्यानंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासारखी यांची सरंजामशाही या ठिकाणी वाढलेली आहे. जे कायद्यात आहे ते तुम्हाला द्यावे लागेल, त्याशी तुमचा दुरान्वये संबंध नाही. ही जी धमकी दिलेली आहे याबाबत आपल्या मीडियामार्फत मीडियामार्फत सुद्धा आपण वरिष्ठांच्या कानावर ही वार्ता घालावी अशी मी आपणास विनंती करत आहे. खोट्या म्हणजे माहिती अधिकारी मागण्या काय अट्रॉसिटीचा गुन्हा आहे का? अर्ज करणे हा काय गुन्हा आहे? तुमच्याकडे माहिती मागणे हा गुन्हा आहे का? की दिनकर मोढेचा अर्जानंतर आम्ही दिनकर मोढे माहिती म्हणजे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू, तर त्याचाही मीडियामार्फत वरिष्ठांकडे आपल्या मार्फत पाठपुरावा करून त्याचा बंदोबस्त करावा अशी मी मीडियाला पण विनंती करत आहे. या संदर्भात म्हणजे माहिती अधिकार कायद्यान्वये जर अर्ज केला ग्रामपंचायत मढकडे तर ते माझ्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहे, म्हणजे कायदा ते बासदात गुंडाळून ठेवणार आहे. याबाबत त्यांचीही तक्रार मी गृह विभागाला आणि संबंधित तत्सम वरिष्ठ कार्यालयाला करणार आहे.